Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. सह्याद्रीच्या स्थापनेनंतर जवळपास गेली 50 वर्ष स्थानिकांचा सत्तेविरोधात संघर्ष सुरू. आमदार मनोजदादा घोरपडे. सह्याद्री साखर कारखान्याच्या होऊ घातलेल्या निवडणुकीत ज्या काही नाट्यमय घडामोडी घडल्या, त्यातून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनलची निर्मिती झाली असून, ज्यांनी सह्याद्री किंवा कराड उत्तर ही आमची मक्तेदारी आणि इथे आम्हाला कोणी धक्का लावू शकत नाही या अहंकारानं वेगवेगळ्या प्रकारे सभासदांच्या हक्काची कायमच पायमल्ली केली. सह्याद्री भ्रष्टाचार आणि अहंकाराचं केंद्रस्थान बनवण्यात आलं. सह्याद्रीला वैयक्तिक मालकीचं स्वरूप आलं. सह्याद्री सभासदांच्या पिळवणुकीसाठी आणि एका घराण्याच्या विकासासाठी असल्याची परिस्थिती निर्माण झाली. तरी सभासदांना हक्क मिळवून देण्यासाठी, सभासदांच्या हितासाठी आणि सह्याद्री मक्तेदारीतून मुक्त करण्यासाठी अनेकांनी आजपर्यंत संघर्ष केला. राजकारणात बरीच स्थित्यंतरे झाली तरी स्वाभिमानी जनतेनं आपली तत्व सोडली नाही. सह्याद्रीच्या माध्यमातून कराड उत्तरवर निष्क्रियता, अहंकार आणि उदासीनतेचा खरोबा निर्माण झाला होता. बाळासाहेब पाटील किंवा हे काम करून नाही तर विरोधी मतांमध्ये फूट पाडून निवडून येतात, ही त्यांची खासियत आता सर्व ज्ञात आहे. सह्याद्रीमध्ये परिवर्तनासाठी पोषक वातावरण असताना विरोधी गटात विभागणी का झाली आणि कोणी केली असावी हे लोकांच्याही लक्षात आलंय. फुटीचं षडयंत्र लोकांच्या लक्षात आल्यामुळे काही लोक निराधारपणे खोटे आरोप करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. लढाई सोपी असताना अवघड बनवण्याचा प्रयत्न केला गेला. तो कोणी केला, का केला, जे झालं ते सहज झालं का षडयंत्र आहे, ही लोकांच्या सहज लक्षात येणारी बाब आहे. तरी सभासद बंधू भगिनी मतदानातून नक्कीच याचं उत्तर देतील असा विश्वास आमदार मनोजदादा घोरपडे यांनी व्यक्त केला. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.